हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. आपला टॉपिक असा आहे की आता जी काही तुमची तेवीस नोव्हेंबरला जी टीईटीची एक्झाम येणार आहे, या टीईटीच्या एक्झामसाठी तुम्ही साठ दिवसाचा प्लॅनिंग कसं करू शकता. आता हा महिना आहे सप्टेंबर, ठीक आहे. सप्टेंबरची सतरा तारीख आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर, ठीक आहे. सो दोन महिने झाले, तीस तीस साठ दिवस झाले. या साठ दिवसाचं तुम्ही कशा प्रकारे प्लॅनिंग करू शकता जेणेकरून तुम्हाला तुमचा यश प्राप्त होईल, कशा प्रकारे तुमचं नियोजन असलं पाहिजे, कशा प्रकारे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला जर जे पेपर वन पेपर टू जे एकत्रितरित्या ज्यांना द्यायचं आहे ते मी तर माझं सजेशन असं असेल पेपर वन पेपर टू ज्यांचं क्वालिफिकेशन पेपर टू मध्ये सुद्धा बसत आहे त्यांनी दोन्ही एक्झाम द्या. ज्यांचं क्वालिफिकेशन दोन्ही ठिकाणी बसत असेल तर तुम्ही दोन्हीही द्या. हा माझा पर्सनल सजेशन आहे. सो जर तुम्हाला पेपर वन पेपर टू दोन्ही द्यायचं असेल तर दोन्ही गोष्टी कशा प्रकारे तुम्ही बॅलन्स करू शकता आणि येस तुम्ही बॅलन्स करू शकता ते कशा प्रकारे, कारण की पेपर वन मध्ये असणारे काही सब्जेक्ट पेपर टू मध्ये आहे, त्यांचे एकमेकांशी संबंध देखील आहे, तर तुम्हाला मी ते दाखवणार आहे. सो कशा प्रकारे तुमचा साठ दिवसाचा नियोजन असलं पाहिजे हे मी तुम्हाला आज इथे एक्सप्लेन करणार आहे, ठीक आहे. बट त्याआधी तुम्हाला जेवढं होईल तेवढं लिंकला शेअर करायचंय, शेअरिंगमध्ये कोणतीही कंजूसी करायची नाहीये आणि अगदी दणक्यात व्हिडिओला शेअर करायचं आहे, ठीक आहे. चला, सो वेळ वाया न घालवता सुरू करूयात. आता इथे जर बघायला गेलात तर तुम्हाला पेपर वन पेपर टू हे दोन्ही तुम्हाला मी इथे सांगत आहे, ठीक आहे. पेपर वन आणि पेपर टू हे दोन्ही तुम्हाला इथे मी सांगत आहे, ठीक आहे. कशा प्रकारे तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये जर बघायला गेलात तर इथे मराठी सब्जेक्ट आहे तीस मार्कासाठी, इथे पेपर टू मध्ये सुद्धा मराठी सब्जेक्ट आहे तीस मार्कासाठी. म्हणजे जे दोन्ही एकत्र अभ्यास करतायत पेपर वन पेपर टू साठी त्यांना जो इथे सब्जेक्ट आहे तोच तिथे आहे, तोच सिलेबस ते सगळं असणार आहे, ठीक आहे. थोडंफार उन्नीस बिनीस ऍड ऑन होणार असणार, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे आहे इंग्लिश तीस मार्कासाठी, इथेही तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदीचं ऑप्शन आहे, पण माझं पर्सनल सजेशन असं असणार आहे की तुम्ही इंग्लिशलाच सिलेक्ट करा, ठीक आहे. त्यानंतर तुमचं इथे मराठी इंग्लिश झाल्यानंतर तुमचं इथे असणार आहे काय E V S, E V S सुद्धा तुमचं तीस मार्कासाठी असणार आहे. ई व्ही एस किती मार्कासाठी असणार आहे तुमचं तीस मार्कासाठी. किती मार्कासाठी असणार आहे तुमचं ई व्ही एस तीस मार्कासाठी असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आहे तुमचं बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र. आता बालमानसशास्त्र सुद्धा तुमचं तीस मार्कासाठी असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर तुमचं आहे मॅथ्स, मॅथ्स सुद्धा तुमचं किती मार्कासाठी आहे तीस, ठीक आहे. असे किती one two three four five, ठीक आहे. तीन पाचे पंधरा, दीडशे मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे. आता पेपर टू मध्ये जर बघायला गेलात तर पेपर टू मध्ये बालमानस हा सब्जेक्ट असणार आहे, बालमानसशास्त्र तीस मार्कासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला दोन सब्जेक्टचं ऑप्शन आहे, एक आहे सामाजिक शास्त्र तुम्ही घेऊ शकतात किंवा गणित व विज्ञान हा ऑप्शन घेऊ शकता, साठ मार्कासाठी असणार आहे. ठीक आहे. सो आता याच्यामध्ये जर बघायला गेला, जे पेपर वन देतात त्यांनी फक्त हा सिलेबस करायचा आहे. ठीक आहे, ज्यांचं क्वालिफिकेशन पेपर टू मध्ये बसत नसेल, ठीक आहे, पेपर टू वर देणारे त्यांनी हा सिलेबस करायचा आहे. आणि ज्याचं क्वालिफिकेशन दोन्ही ठिकाणी जमतंय, आता पेपर वन आणि पेपर टू साठी नेमकं तुमची पात्रता काय असली पाहिजे त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन तुम्हाला बघायचा आहे. आणि तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुमची पात्रता काय असली पाहिजे ते बघायचं. जर तुमची पात्रता दोघांमध्ये बसत असेल तर माझं पर्सनल अगेन सजेशन हाच आहे की तुम्ही पेपर वन पेपर टू दोन्हीही द्या. ठीक आहे, चला आता इथे जर बघायला गेलात तर बघा मराठी, इथे पण मराठी आहे, इंग्लिश इथे पण इंग्लिश आहे, बालमानसशास्त्र इथेही बालमानसशास्त्र आहे, सामाजिक शास्त्र. आता समजा तुमचं B Ed plus B A झालेलं आहे, समजा तुमचं बी ए झालेलं आहे ग्रॅज्युएशन, ठीक आहे, आर्ट्समधून झाले, तर ऑब्व्हियसली सामाजिक शास्त्र तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्या डिग्रीला जो सब्जेक्ट आहे त्याचा अभ्यास तुमचा तिथे झालेला असेल. जर तुम्ही सामाजिक शास्त्र घेतले तर याच्यामधलाच काही पार्ट ई व्ही एसचा सुद्धा आहे. फक्त सामाजिक शास्त्राचा घेतला याच्यामध्ये इतिहास, भूगोल या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, याच्यामध्ये ई व्ही एसचा अभ्यास सुद्धा थोडाफार आहे, तो अभ्यास तुमचा इथे पेपर वन साठी सुद्धा होईल. त्यानंतर जर तुमचं गणित विज्ञान बसत असेल तर ऑब्व्हियसली इथे गणिताचा अभ्यास इथे ऑलरेडी दिलेला आहे, इथे विज्ञानचा अभ्यास तुम्हाला एक्स्ट्रा करण्याची गरज आहे. म्हणजेच बघायला गेलं तर almost seventy to seventy five percent same आहे, बाकी फक्त ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट तुम्हाला एक्स्ट्रा करण्याची इथे गरज आहे. ठीक आहे, is it clear? आता जर आपण साठ दिवसाचा प्लॅनिंग करत असणार तर तुम्ही इथे बघायचं आहे, तुम्हाला पहिली तर गोष्ट ही गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला नाईन्टी मार्क असणं गरजेचं आहे आणि जर कास्टमध्ये असणार तर एटी थ्री मार्क्स आणणं गरजेचं आहे. ठीक आहे, एटी थ्री. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर बघायला गेला तर तुम्हाला तुमचा विषय, आता समजा इथे मराठी, मराठी विषय हा सगळ्यांना क-, म्हणजे मराठी आपली मातृभाषा आहे तरी सुद्धा आपल्याला मराठी व्याकरणाचा अभ्यास करावा लागतं. पण तरी जर बघायला गेलं तर मराठीमध्ये ट्वेंटी फाय या ट्वेंटी फाय प्लस तुम्हाला मार्क भेटलेच पाहिजेत, एवढे तुम्हाला मार्क भेटलेच पाहिजे. हा तुमचा एक बोलतात ना एक एम असला पाहिजे, एक धैर्य असलं पाहिजे की एवढे मार्क मी मिळवणार. इंग्लिश ठीक आहे, चला इंग्लिश आम्हाला जरा कठीण जातं तर इंग्लिशमध्ये मी दहाच मार्क पकडते, जे की तुम्ही दहा मार्क घेणार. ठीक आहे, E V S, E V S मध्ये सुद्धा मी दहा मार्कच कन्सिडर करते. ठीक आहे, बालमानसशास्त्र हा तुम्ही डी एड बी एडला असताना त्याचा अभ्यास होत असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा जास्त जायचंच आहे, म्हणजे जायचंच आहे. ठीक आहे, पंचवीस या पंचवीस पेक्षा जायचंच आहे. मॅथ्स, ठीक आहे, आता मॅथ्स विषय जरी आपण पकडला तरी याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला स्कोअर करायचं, करायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही तीस पैकी वीस तर काढू शकता, म्हणजे किती का-, काढायचे आहेत बघा, पंचवीस आणि पंचवीस पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद झाले तुमचे नव्वद मार्क, झाले नव्वद मार्क. इथे सुद्धा तुम्ही बघशात इथे साठ, साठ आहे तर साठ पैकी तुम्हाला निम्मे तीस मार्क तरी भेटतील, निम्मे तीस मार्क तरी तुम्हाला काढायचे आहेत, म्हणजे किती झाले एकूण पंचवीस पंचवीस पन्नास, पन्नास तीन ऐंशी, ऐंशी आणि दहा नव्वद. इथे सुद्धा नव्वद मार्क तुम्हाला मिळाले. म्हणजे तुम्ही बघू शकता तुमची किती स्टॅबिलिटी मी इथे सांगते, म्हणजे तुम्हाला किती मार्क ऑब्टेन करायचे तुमच्या तुमच्या विषयामध्ये. बघा इंग्लिश कठीण जातो म्हणून इंग्लिशमध्ये दहा पकडले, ईव्हीएस ठीक आहे, ईव्हीएस खूप वाचावं लागेल म्हणून इथे दहा मार्क. बालमानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही आधीपासून करत आलेत, थोडं करण्याची गरज आहे, पंचवीस पेक्षा पंचवीस पेक्षा जास्त तुम्हाला पाडायचे. मॅथ्समध्ये तीस पैकी वीस तर करू शकता. आणि तसंही बघायला गेलात तर ह्या टी टी वगैरे ह्या एक्झाम सोडून तुम्ही मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश याचा अभ्यास आधीपासून करत आलेले असतात, जी के जी एस याचा अभ्यास तुम्ही आधीपासून करत आलेले असाल जर तुम्ही बाकीचे कॉम्पिटेटिव्ह बाकीचे स्पर्धा परीक्षा दिलेल्या असतील तर. ठीक आहे. सो आता हा जर व्यवस्थितपणे लक्षात घेतलं तर तुम्हाला किती मार्क कशामध्ये पाडून तुमच्या एक सोप्या कोणता मराठी विषय सोपा आहे त्याच्यामध्ये जास्त बालमानस म्हणजे तुमच्या विषयानुसार आता इथे तर साठ आहेत, साठ पैकी तीस तर तुम्ही मिळवू शकतात. ऑफकोर्स तुम्हाला तीस पेक्षा जास्त काढायचे पण तेवढे तर तुम्ही मिळवू शकतात. ठीक आहे. आता तुम्हाला किती मार्क मिळाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या कॅटेगरी म्हणजे तुमच्या नव्वद मार्कापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. ठीक आहे. कास्टवाल्यांनी सुद्धा तुम्ही नव्वदचाच आकडा एक पकडून चला, त्र्याऐंशी तर आहेच म्हणावं, त्याच्यापेक्षा जास्त भेटले तर वेल अँड गुड आहे, तुम्ही पण नव्वदचाच आकडा पकडून चला असं तुम्हाला सांगते, तसंही त्र्याऐंशीला आहे. ठीक आहे. आता किती वेळ कितीला द्यायचा तर सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान हा साठ मार्काचा आहे, तो ऑब्व्हियसली मी तुम्हाला म्हणेन याला दोन तास द्या, एक तास कन्सेप्टला, एक तास प्रॅक्टिसला. ठीक आहे, कळलं? इथे दोन तास तुम्ही दिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर मराठीला तुम्ही एक तास दिलं. ठीक आहे. इंग्लिशला एक तास, बालमानसशास्त्राला एक तास. म्हणजेच तुम्हाला पेपर टूचा जर अभ्यास करायचा असेल, पेपर टूचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला किती तास द्यायची गरज आहे? पाच तास. इथे तुम्हाला दोन तास किंवा दीड तास सुद्धा तुम्ही करू शकता सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान. गणित विज्ञान घेतलं तर जरा तुम्हाला आणि सामाजिक शास्त्र याच्या सामाजिक शास्त्र कसं इतिहास भूगोल वगैरे सब टॉपिक जास्त आहे, त्यामुळे मी दोन तास बोलले. गणित विज्ञानमध्ये पण गणित पण आहे विज्ञान पण आहे, त्यामुळे दोन तास दिले. पण तुमचं जर ते सोपं असेल, ज्यांना ज्यांना जे सोपं वाटतंय तर तुम्ही तिथे कमी वेळ सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, ठीक आहे, कळलं? ज्यांना वाटते बालमानसशास्त्र हा एक तास करण्याची गरज नाही मॅडम, अर्धा तास रोज केला तरी होईल, तर तेही तुम्ही करू शकता. साठ दिवसाचा प्लॅनिंग मी इथे तुम्हाला सांगत आहे. रोज हा तुम्हाला फॉर्म्युला म्हणजे हा तुम्हाला जो नियोजन आहे तो फॉलो करायचा आहे. आता जे पेपर वन देत आहेत त्यांना काय करायचंय, पेपर वन देण्यासाठी याला मराठीला एक तास, इंग्लिशला एक तास, ईव्हीएसला एक तास, बालमानसशास्त्र मॅथ्स वीसला अर्धा तास दिला तरी चालेल. म्हणजे इथे सुद्धा तुम्ही इथे सुद्धा साडेचार तास किंवा पाच तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर समजा काहींना वाटत असेल मॅडम बालमानसशास्त्र ईव्हीएस तर हे दोन सोपे आहेत, यांना अर्धा अर्धा तास देतो, मग अर्धा अर्धा तास दिला, जर यांना अर्धा तास दिला तर एक दोन तीन चार, मग तर चार तासात तुमचं होतं. ठीक आहे. म्हणजेच मला एवढं बोलायचंय की जो विषय तुम्हाला कठीण जातो त्याला जास्त वेळ द्या, पण असं नाही जो सोपा जातो म्हणून त्याला दुर्लक्ष करा, तर तो सुद्धा रोज तुमच्या हाताखालून गेलाच पाहिजे. त्या प्रकारे मी तुम्हाला इथे प्लॅनिंग सांगितलेलं आहे सिक्स्टी डेजचं, आणि तुम्हाला कि-, कोणत्या विषयामध्ये किती मार्क पाडायचे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता काही ना वाटते इंग्लिश आमचं सोपं आहे मॅडम, इंग्लिशमध्ये आम्ही जास्त पडू शकतो, पण बालमानसशास्त्रामध्ये आम्ही कमी पडू शकतो, मग इथले मार्क वाढवा, इथे मार्क कमी झाले तरी चालेल.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार सुद्धा तुम्ही बघू शकता. हे मी ओव्हरऑल आतापर्यंत मी ज्या ज्या शिक्षक पात्रता परीक्षेच्या विद्यार्थ्यांना शिकवत आलेली आहे, त्यांना ज्या प्रकारे मी नियोजन दिलेलं आहे, त्यांनी नियोजन करून त्यांना त्याचं यश प्राप्त मिळालेलं आहे. त्याच प्रकारे तुम्हाला मी ते सांगत आहे. पण तुम्हाला जर वाटत असेल हा माझ्यासाठी इझी आहे, हा माझ्यासाठी कठीण आहे, तर त्या प्रकारे तुम्ही इकडे तिकडे करू शकता, वेळेला सुद्धा आणि मार्कांना सुद्धा. पण लक्षात ठेवायचं नव्वद मार्क ओपन कॅटेगरीसाठी, कास्टसाठी त्र्याऐंशी मार्क, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता हे जर बघायला गेलं सामाजिक शास्त्र म्हणा, गणित सामाजिक शास्त्र, त्यानंतर बाल मानसशास्त्र बघायला गेलात, ईव्हीएस बघायला गेलात तर वाचायला भरपूर आहे, पण भरपूर वाचणार तुम्ही, सगळं डिटेलमध्ये वाचणार, मग स्वतः नोट्स काढणार आणि मग प्रॅक्टिस करणार, असं करायला गेला तर सिक्स्टी डेज तुम्हाला कमी पडतील. साठ दिवसामध्ये तुमचा सिलेबस होऊ शकणार नाही. सो तुम्हाला तुम्हाला नोट्स म्हणजे आम्ही ऑलरेडी सगळ्या गोष्टी वाचून आम्ही शॉर्टकटमध्ये जे महत्त्वाचे नोट्स आहेत ते नोट्स काढतो आणि त्या नोट्सच्या आधारावर म्हणजे त्या नोट्समधूनच तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारण्यात येतील असे नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासाठी हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करा. आणि फक्त नोट्स करण्याची गरज नाही, फक्त नोट्स वाचलं म्हणून झालं नाही, तर नोट्सच्या आधारावर प्रश्न, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मध्ये कुठली शंका आली, डाऊट आली, ते शंकेचं निराकरण होणं फार फार गरजेचं आहे. सो त्यासाठीच आपली पेड बॅच सुद्धा आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आपली पेड बॅच आहे, टीईटीची पेड बॅच, बाल मानसशास्त्र विषयासहित आहे. बघा टेस्ट सिरीज पण आहे, ई बुक नोट्स पण आहे, रेकॉर्ड बॅच तर आहेच, त्याच्यासोबत लाईव्ह बॅच सुद्धा आहे, जेणेकरून तुमच्या शंकेचे निरासन सुद्धा होणार. त्याचबरोबर तुमचे सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण सुद्धा आहे, एक तुम्हाला सिनॅरो क्लिअर होण्यासाठी. सो त्यासाठी तुम्ही नक्कीच हे दोन्ही नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करू शकता आणि बॅचमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. बॅचची फी अगदी कमीत कमी दिलेली आहे, ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णव फक्त. एक वर्ष त्याची वैधता आहे, एक वर्षापर्यंत तुम्ही या बॅचचा पूर्णपणे फायदा करून घेऊ शकता. ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आणि नक्कीच तुमचं ध्येय साध्य करायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या मनामध्ये जर कोणता प्रश्न असेल तर तो प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या प्रश्नाच्या आधारावर त्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच व्हिडिओच्या स्वरूपात घेऊन येणार. सो नक्कीच मी इथे थांबत आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much, bye, thank you so much.